उभा महाराष्ट्र ज्यांनी घड घडवला ते पवार साहेब आज दादा आणि माझ्या प्रचारासाठी आलेत त्याच्यापेक्षा मोठा अहोभाग्य एका तरुणीचा का महाराष्ट्रात काय असू शकतं काका मनापासून आभार त्र्याऐंशी वर्षाचे हा संघर्ष योद्धा आज त्या लेकीसाठी बारामती आणि ह्या लेकीसाठी सोलापुरात अनेक तमाम तरुणांसाठी महाराष्ट्रामध्ये उभा महाराष्ट्र पिंजून काढलेला हा जाणता राजा त्यांच्या समोर मी नतमस्तक होते काका मी माझा प्रचाराचा नारळ नामदेव पायरीवर फोडला विठू माऊलीचं दर्शन घेऊन मी माझा प्रचार सुरू केला आज तुमचं दर्शन या ठिकाणी आम्हा दोघांना मिळत आहे हे देखील हा योगायोग आहे आणि अहोभाग्य आहे या व्यासपीठावर बोलताना पवार पवारसाहेबांच्या समोर बोलताना धुकधुक आहे हिम्मत होत नाही मी कधी बोलत नाही पण उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर मी दोन मिनिट काही भावना व्यक्त करते ही लोकसभा लढायची उमेदवारी जेव्हा मला मिळाली तेव्हा मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानले मला माहिती होत की समोर संघर्ष करायचा आहे पण मी आज पाचशे गावं फिरली मंगळवेडा पंढरपूर मोहोळ अक्कलपूर दक्षिण आणि गावा गावातून जो प्रतिसाद मिळतोय एक हिंमत मिळाली तुम्ही मला हिम्मत दिली अजून लढायची शेतकरी मायबाप शेतकऱ्यांनी हिंमत दिली काका बऱ्याच गावांमधून असा प्रतिसाद आला शेतकरी मायबाप म्हणाले की आम्ही ठरवलंय आमचं ठरलंय तीन महिना आधी ठरलंय की आणि वर जीएसटीचं राक्षस तुमच्या उरावर येऊन बसलंय दहा वर्ष हा त्रास सहन करताय का एका, एका पंधरा लाखाच्या अमिषामुळे अजून वाट बघतोय आज दहा वर्ष लागली आपल्याला कळायला की ते खोट होत ते पंधरा लाखाचं अमिष पण दहा वर्ष वाया गेली ना सोलापूरची अहो जेव्हा दहावी एक नापास होतो दहावीत एक मुलगा नापास होतो तेव्हा घर दखवता असतो आई वडील म्हणतात बाप रे हेच एक वर्ष वाया गेलं पण दहावीच्या परीक्षेला परत तर बसू शकतो दहा वर्ष आपण मागे गेलोय सोलापूर त्याचं काय हा पाप कोणाचा आहे भारतीय जनता पक्षाने दोन दोन खासदार निवडले कोऱ्या पाट्या अनुभव नाही काम नाही तरी तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं पण दोघांनी खासदार की वाया घालवली लोकसभेत एकदा पण बोलले नाहीत त्यांच्याच पक्षांनी त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा तीन तीनदा उमेदवार बदलावे लागतात ही शोखांतिकाय ला, तो आणला तो बदलला दुसरा आणला दुसरा बदलला आता उपरा आणला म्हणजे तुमच्या मताची काही किंमत राहिली नाहीये बीजेपीला अजून किती अपमान सहन करणार तुम्ही किती अपमान सहन करणार तुमच्या बरोबर खेळी खेळली जाते आणि आता येऊन काय म्हणतात की उमेदवाराकडे बघूच नका पंतप्रधानांकडे बघा पण दोघांनी काय एवढे मोठे दिवे लावले परवाचं भाषण तुम्ही ऐकलं असाल उमेदवार असू देत त्यांचे मुख्यमंत्री असू देत उपमुख्यमंत्री असू देत पंतप्रधान असू देत कामाबद्दल बोलत नाही आहेत मुद्द्यावर बोलत नाही आहेत मुद्द्यावर येत नाही आहेत मागच्या दहा वर्षात सोलापूरला काय केलं बोलत नाही आहेत फक्त धर्म जात पातची कीड भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावल्या आपल्या लोकशाहीला दुष्ट लावली कीड लावली ह्या लोकांनी पंतप्रधान हा देशाला सांभाळणारा पंतप्रधान असायला पाहिजे तो कोणत्या पक्षाचा नसतो तो सगळ्यांचा असतो सगळ्यांना देश पण परवा काय केलं इतकं खालच्या पातळीचं भाषण समाजा, समाजा मते, धर्मा धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केला पंतप्रधानांनी ह्याचा निषेध करते मी ह्या व्यासपीठावर हा लोकांनी नवीन काहीतरी फॅड चालू केलंय ठीक आहे आम्ही स्वागत करतो मंदिर बांधलं पण रामाच्या नावावर देवधर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागता तू देवाचा वापर मतदानासाठी करता अहो मतदान कामावर झालं पाहिजे तरच लोकशाही जी, जिवंत तर राहील आणि का मंदिर बांधलं खरं पण मग अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचा पुतळा अजून बांधला का नाही आहे विचारा आहे प्रश्न कशाला आमच्या सोलापुरात येऊन आमची एकी बिघडवता काय अधिकार आहे तुम्हाला या पोलिसांना विचारा कधी भेदभाव करत नाही पोलिसांमध्ये सगळ्या धर्माच्या जा जातीची लोक असतात सगळे असतात ते कधी भेदभाव करत नाही पण त्यांचं वाईट वाटतं जे राज्यकर्ते बिघडवतात ना ते ते सांभाळत असतात त्यांना मी सलाम करते कधीच आपल्या देशामध्ये भेद धर्मावर जातीवर मतदान झालं नाही कधीच झालं नव्हतं तुम्ही सगळे सर्वधर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी लोक आहात आणि म्हणून आज आपलं देश एवढं पुढे गेलाय आहे पण ह्या भाजपनी पाप करून आज आपला देश मागे घेण्याचा प्रयत्न करत आहेत हा महाराष्ट्र हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे अहिल्याबाईंचा महाराष्ट्र आहे हा रमाईचा महाराष्ट्र आहे जिजाऊचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आहे आम्ही मगाशी जानकर साहेब म्हणाले मी महिला आहे तरी लढत नाहीये मी महिला आहे म्हणून लढते आम्हाला अभिमान आहे या सगळ्या लेखींचा त्यांनी जो संघर्ष केला तो आम्ही व्यर्थ नाही जाऊ देणार आणि म्हणून ही लढाई ही आमची एकट्यांची लढाई नाही आहे ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे जर संविधान बदलण्याचा हिंमत ह्यांच्यात असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायला पाहिजे की लोकशाहीची ताकद काय आहे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान ह्यांचे खासदार जाहीरपणे बोलतायत की आम्हाला राज्यसभेमध्ये बहुमत पाहिजे कारण का मग संविधान बदलायचं आहे संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही संविधान बदललं तर लोकशाही टिकणार नाही संविधान बदललं तर माझा शेतकरी मायबाप टिकणार नाही शेतकरी मायबापांचा अंत हा हे भाजप सरकार बघत आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे ही लढाई लोकशाहीसाठी लढाई आहे ही लढाई त्या शेतकरीसाठी आहे ही लढाई त्या वन वन फिरणाऱ्या युवकासाठी आहे ज्यांना दोन कोटी नोकऱ्या मिळणार होत्या काय झालं दोन पण नोकरी नोकरी लोकांना मुलांना काम मिळालं नाही आणि खाजगीकरणाकडे ह्यांची वाट चाल खाजगीकरण पण आरक्षण रद्द करण्याचं षडयंत्र आहे जे बी जे पी करत आहे काय केलं काय यांनी मागच्या दहा वर्षात फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि खरेदी विक्री आमदारांची तेवढंच रात्री सगळं करतात दादा तुम्ही म्हणालात कोणीतरी म्हणाल की विजय झालाय पण रात्र वैराची आहे गाफील राहू नका कारण ह्यांचे खेळ रात्री चालत असतात आणि म्हणून आज दहा दिवस आहेत सतर्क राहा डोळ्यात पाणी तेल टाकून आपण ह्या ठिकाणी हे इलेक्शन लढलं पाहिजे आज दोन वर्ष झाले इलेक्शन नाही आहे कधी का कोणी यांना विचारत नाही आणि म्हणून पण उजनीचं नियोजन नाही आहे उजनीच्या नियोजनाच्या बैठकीला नेहमी विरोधी पक्षाच्या बोलवलं जातं काका सहा एक वर्ष झालंय उजनीचा आवर्तनाची बैठकच झाली नाहीये म्हणून उजनीचं नियोजन नाहीये म्हणून आपल्या मंगळवेडा आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना पाणी पोहोचू नाही शकलं वाईट वाटत आज पण पोचवत नाहीये प्रशासन आमचा ही निवडणूक जरी आमची असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे लोकशाहीचा विजय झाला पाहिजे आणि मी तुम्हाला शब्द देते मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते आम्ही दोघं जर विजयी झालो आणि निवडणूक जर तुम्ही जिंकली तर पहिला आवाज जो लोकसभेमध्ये जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल आणि आरक्षणाचा आवाज जाईल का लाठीचार्ज केला का लाठीचार्ज केला एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं नाटक केलं आणि आमचे माईकच बंद पाडले फसवणी

खासदारांची गरज आहे कारण का जर बीजेपी गेली तर तुमच्या बाजूनी बोलणारच कोण राहणार नाही कारण का तिथे हुकुमशाही आहे बोलले तर ईडी अभिजित दादा संघर्ष करा हिरो बनाल बघा मागे लागले म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे लोकशाहीची गरज आहे तुमचा आवाज दिल्ली पर्यंत पोचायला पाहिजे आम्ही वाया नाही घालवणार ती ना सगळच्या दोघांसारखी त्यांनी फक्त तुमचा वापर केला आणि सत्तेची मजा घेतली आज बोलण्यासारखं बरंच काही आहे पण आज पवार साहेबांच्या समोर खरंच खूप मुद्दे आहेत पण आपला आशीर्वाद राहू देत एवढीच मी या ठिकाणी विनंती करते येणाऱ्या सात मेला दादांच्या चिन्हाच्या दादांच्या नावाच्या बाजूचं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस आणि माझ्या नावाच्या बाजूचं चिन्ह हात पहिल्या क्रमांकावर आहे दादा तुम्हाला कोणता क्रमांक मिळाला दोन एक आणि दोन आपण भरघोस आपण आशीर्वाद स्वरूपात आपण आशीर्वाद स्वरूपात मतदान द्याल आणि